मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे हा मंदार आणि ही निशा यांचं जे काही आपलं केळवण असतं, ह्या केळवणामध्ये दोघेजण जेवण करत असतात आणि ह्या केळवणामध्ये आता ह्या आपल्या कावेरीने ह्या मंदारची फजिती करण्याचं ठरवलेलं असतं. कारण मंदारला सुरणाची जी काही आहे ती खूप ॲलर्जी असते आणि नेमकं आता कावेरीने सुरणाचा जो काही हलवा आहे तो ह्या मंदारला खाण्यासाठी बनवलेला असतो आणि जेव्हा तो हलवा आता हा आपला मंदार खाऊ लागतो तेव्हा मात्र ह्या मंदारला खूप त्रास होऊ लागतो. निशा त्याला पिण्यासाठी पाणी देत असते, त्याला खूप ठसका जात असतो आणि घरातील सर्वजण त्याच्याकडे बघत राहतात. तेव्हा मात्र ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला तू फसवायला निघाला होतास ना, नाही मी तुला आज व्याजासकट तुझा वसूल सर्व फायदा उचलला तर नावाची मी आपली कावेरी नाही, असं कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.